घरापाठोपाठ मुलांसाठी सगळ्यात महत्त्वाची व विश्वासाची जागा म्हणजे शाळा. ही शाळा मुलांसाठी किती सुरक्षित आहे हे तपासण्यासाठी किंवा काही उपाययोजना शासनाने शासन निर्णयाद्वारे शाळांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहता @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनाचा भाग म्हणून शिक्षण विभागाने प्रत्येक शाळेत तक्रारपेटी बसवण्याचे आदेश 2017मध्ये दिले होते. त्यासंबंधीची बहुतांश शाळांनी अंमलबजावणी केली नाही, म्हणून शासनाने 21 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयाने परत शाळांना तक्रारपेटी, CCTV कॅमेरे, सखी सावित्री समिती गठीत करणे याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. याबाबत सविस्तर माहिती आपण थोडक्यात बघूया. शाळांना या उपाययोजना करण्यासाठी शासनाने का सूचना केल्या आहे? कारण की बदलापूरचं प्रकरण, मुंबईचं प्रकरण, अकोल्याचं प्रकरण आणि कोल्हापूरचं प्रकरण आणि अनेक असे प्रकरणं, त्यामुळे शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षित राहिले पाहिजे, सुरक्षित वातावरण निर्मिती झाली पाहिजे, त्या अनुषंगाने ह्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. 21 ऑगस्ट 2024चा शासन निर्णय राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयी काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत 21 ऑगस्ट 2024चा शासन निर्णय. यामध्ये महत्त्वाच्या चार बाबी या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. त्याची सविस्तर माहिती आपण थोडक्यात घेऊया. पहिली बाब यामध्ये सांगितली आहे, शाळा व परिसरात CCTV कॅमेरे बसवणे. आता CCTV कॅमेरे बसवणे यामागचा उद्देश काय आहे की शाळेच्या सुरक्षेसाठी CCTV हा उत्तम पर्याय आहे. दुसरी बाब अशी आहे की एक महिन्याच्या कालावधीसाठी सर्व शाळांना मुभा देण्यात आलेली आहे. एका महिन्यानंतर कॅमेरा बसवला की नाही त्याची पडताळणी प्रत्यक्षात होणार आहे. शाळा व्यवस्थापन समितींनी कॅमेरे बसवण्यासंबंधी कृती करावी हे जबाबदारी त्यांची आहे. कॅमेरा बसवल्यानंतर आता त्याचे फुटेज जे आहे 7 दिवसानंतर प्रत्येक वेळी तपासायचे आहे. मुख्याध्यापकांना ती जबाबदारी दिलेली आहे आणि फुटेज बघणे आणि कॅमेरा बसवणे हे सुद्धा अनिवार्य करण्यात आलेले आहे. दुसरी महत्त्वाची बाब या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आली आहे की शिक्षकेतर कर्मचारी नियुक्तीबाबत घ्यावयाची काळजी. आता शिक्षकेतर कर्मचारी जेव्हा आपण नियुक्त करतो तेव्हा आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची आहे, तर त्यांची चारित्र्य पडताळणी करायची आहे. मग परमनंट व्यक्ती असो किंवा कंत्राटी व्यक्ती असो. त्याचबरोबर सुरक्षा रक्षक, सफाई कामगार, मदतनीस, स्कूल बसचे चालक इत्यादींची सुद्धा आपल्याला चारित्र्य पडताळणी घ्यायची आहे. त्यानंतर महत्त्वाची तिसरी बाब या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेली आहे, तक्रार पेटी. आता तक्रार पेटी बसवण्यामागचा काय उद्देश आहे हे आपण थोडक्यात पाहूया. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी तक्रार पेटी बसवण्यात यावी. तक्रार पेटी दर्शनी भागात लावण्यात यावी. शालेय किंवा शालेबाह्य तक्रारीचे निवारण करण्यासंबंधीची कारवाई करण्यात यावी.
चौथी बाब या शासन निर्णयामध्ये महत्त्वाची सांगण्यात आलेली आहे की सखी सावित्री समितीचे गठन करणे. आता शाळेमध्ये अनुचित प्रकार घडू नये यावर सखी सावित्री समितीने देखरेख करावी, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना कराव्या, यासाठी ही समिती गठीत करण्यात यावी. याच्यामध्ये वेगवेगळे स्तर आहेत, शालेय स्तर वेगळा, तालुका स्तर, केंद्र स्तर आणि जिल्हा स्तर असे वेगवेगळे स्तर यामध्ये राहणार आहे. आणि त्या समितीमध्ये कोण कोण व्यक्ती असणार आहे त्याची सुद्धा शासन निर्णयामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. शालेय तक्रार पेटी, CCTV footage, Sakhi Savitri Samiti गठीत आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीबाबतचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.